नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कुठलीही परीक्षा असू द्या, महाराष्ट्राचा भूगोल जिथे असतो तिथे महाराष्ट्राच्या लोकसंख्येवरती किंवा 2011च्या जनगणनेवरती प्रश्न असतोच. हा टॉपिक आपण 2 ते 3 पार्टमध्ये सोप्या भाषेत जनगणनेची सगळी आकडेवारी समजेल अशा प्रकारे अभ्यास करून घेणार आहोत. 1881 पासून दरवर्षी 10 वर्षानंतरून जनगणना होते. भारतात 2011मध्ये शेवटची जनगणना झाली, त्यानंतरची जनगणना 2021मध्ये अपेक्षित होती, परंतु कोविडमुळे सरकारने ती जनगणना घेणे टाळली. मित्रांनो, या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांवरून कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहोत. यामागचे कारण हेच की जनगणनेचे सर्व आकडे परीक्षेला लक्षात ठेवणे कठीण जाऊ शकते, म्हणूनच आत्ताच आपल्याला या प्रश्नांवरून एक अंदाज येईल. सुरुवातीला बघूया महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या किती आहे, हा पहिला प्रश्न. महाराष्ट्र राज्याची 2011मध्ये जी जनगणना झाली आहे त्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या काय? परीक्षेला ही लोकसंख्या शेवटच्या आकड्यापर्यंत विचारली जाते. मग किती आहे महाराष्ट्राची लोकसंख्या? 11,23,74,333 हा पूर्ण आकडा आपल्याला परीक्षेतील 2 मार्क्ससाठी माहिती असणे गरजेचे आहे. त्यावरचा अजून एक मुद्दा लक्षात ठेवा लोकसंख्येच्या संदर्भात. पॉप्युलेशन मोजली गेली 2011मध्ये, याला म्हणतात 2011ची सेन्सस. लक्षात ठेवायचे की भारतातील 15वी जनगणना होती ही, आणि ही जनगणना आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतरची 7वी जनगणना आहे. आणि याचं ब्रीदवाक्य काय होते तर आपली जनगणना आपले भविष्य. मग दुसरा प्रश्न तयार होतो यावरतीच, ही जी लोकसंख्या बघितली आपण महाराष्ट्राची, ही देशाच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? 9.3% आहे. त्याच्यावरतीच तिसरा प्रश्न काय असू शकतो? महाराष्ट्राची जी काही लोकसंख्या आहे ती लोकसंख्या जर आपण इतर राज्यांसोबत त्याची तुलना केली तर लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांकावर कोण आहे? उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर आता परत महाराष्ट्राच्या लोकसंख्येकडे येऊया. प्रश्न परीक्षेला कसा विचारला जातो ते बघा. 2001ची महाराष्ट्राची लोकसंख्या काय आहे? 9,68,78,627. ही आपल्याला लक्षात ठेवायची गरज आहे का? तर नाही. पण गरज का आहे माहिती का? कारण 2001 ते 2011 या 10 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्राच्या लोकसंख्येत कितीने वाढ झाली आहे हा फरक आपल्याला कळला पाहिजे. म्हणून आपल्याला 2001ची लोकसंख्या बघणे आवश्यक आहे. किती लोकांची वाढ झाली आहे? तर 1,54,95,706 इतकी वाढ झाली आहे. इथे बघा, एक्झॅक्ट आकडा विचारण्याची शक्यता कमी आहे, फक्त असं काहीतरी आकडा ऑप्शनमध्ये असेल. 1.54 कोटी पॉईंटमध्ये लक्षात ठेवले तरी चालेल. तर मित्रांनो, ह्या काही कन्सेप्ट होत्या ज्या मला तुम्हाला समजून सांगायच्या होत्या. या कन्सेप्टवरतीच परीक्षेला सर्वात जास्त लोकसंख्या असणारे जिल्हे आणि या उलट सर्वात कमी लोकसंख्या असणारे जिल्हे पहिले 5 किंवा शेवटचे 5 कोणते हे हमखास विचारले जातेच. ते आपण पार्ट 2 मध्ये सर्व एकाच वेळी घेणार आहोत. या पार्ट 1 मध्ये सध्या कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया.
चला पुढे जाऊयात नेक्स्ट पॉईंटवर, लोकसंख्येची वाढ. परत एकदा इथे आकड्यांमध्ये टक्केवारीत प्रश्न विचारला जाऊ शकतो. लोकसंख्या वाढीचा दर काय आहे? मग 2001 ते 2011 या 10 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये किती टक्क्याने वाढ झाली आहे किंवा महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा दर काय राहिला आहे तो बघूया. सुरुवात करूया 1991 ते 2001 या 10 वर्षाचं बघूया. म्हणजेच 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा दशवार्षिक दर 10 वर्षामध्ये किती टक्क्याने वाढ झाली आहे, तर 22.73%ने. त्याच्यानंतर आपल्याला विचारणा कुठे, तर इथे समोर 2001 ते 2011 या दशवार्षिक कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये कितीने वाढ झाली आहे, 15.99%ने. एक्झॅक्ट 15.99 असे सुद्धा विचारले जाऊ शकते. हे समोरील दोन दशवार्षिक दर जर आपण तुलना केली तर लक्षात येईल 2001चा दशवार्षिक दर जो आहे त्याच्यापेक्षा 2011चा दशवार्षिक दर कमी झाला आहे का वाढला आहे. समोरील स्क्रीनवर बघा, कमी झाला आहे. 22.73% वरून 15.99% वर आला आहे. म्हणजेच दशवार्षिक दर घटला आहे. मग कितीने घटला आहे? 6.74% कमी झाला आहे. बेसिक बेसिक इथेच प्रश्न विचारले जातात, फक्त आपल्याला तेवढे बघणे गरजेचे आहे जेणेकरून नोट्स काढता येतील आणि लक्षात राहतील. मग यावरती प्रश्न कसे विचारले जातात ते आपण पार्ट 2 मध्ये बघणार आहोत. जसे की सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर असणारे जिल्हे, कमी लोकसंख्या वाढ असणारे जिल्हे कुठले कुठले आहेत. पुढे जाऊयात. तुम्हाला परीक्षेला सिंपल प्रश्न या दशवार्षिक वाढीचा दरवर विचारला जाईल की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा दशवार्षिक दर खालीलपैकी कुठल्या काळात सर्वाधिक होता, तर समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. 1961 ते 1971 या कालावधीमध्ये जनगणना कुठली असेल? 1971ची जनगणना असेल. किती होता तो सर्वाधिक दर? 27.45%. असे सुद्धा विचारले जाऊ शकते की 1960मध्ये महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतरून लोकसंख्येचा दशवार्षिक दर कुठल्या काळात सर्वाधिक होता, याचे उत्तर येईल 1961 ते 1971चा कालावधीमध्ये. त्याच्यानंतर लोकसंख्येची घनता कायमस्वरूपी प्रश्न विचारला जातोच. लोकसंख्येची घनता म्हणजे काय? दर चौरस किलोमीटर मागे राहणाऱ्या लोकांचे प्रमाण म्हणजे लोकसंख्येची घनता. ती कशी काढायची? तर या समोरील सूत्रानुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्या त्याला डिवाइड बाय महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये, ही झाली घनता. पण याबद्दल आपल्याला बघायचे काय आहे? घनतेची आकडेवारी. इथे 2001 आणि 2011च्या घनतेबाबत प्रश्न अपेक्षित आहेच, पण याच्या अगोदरच्या 1951 आणि 1961 सालची महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता काय, इथे पण प्रश्न विचारणे अपेक्षित आहे.
यामागचं कारण हे असू शकते की 1951ची जनगणना भारत स्वतंत्र झाल्यानंतरची पहिली जनगणना आहे, म्हणून इथे प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि 1961ची जनगणना म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतरची पहिली जनगणना आहे, म्हणून या 2 वर्षाच्या महाराष्ट्राच्या घनतेविषयी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 2001मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती होती? 315 होती. याचा अर्थ काय? महाराष्ट्राच्या दर चौरस किलोमीटर मागे किती लोक राहायची? 315 लोक राहायची. त्यानंतर 2001 ते 2011 पर्यंत लोकसंख्येत वाढ झाली. घनता मोजण्याचे सूत्र तेच आहे, क्षेत्रफळ पण तेवढंच आहे. लोकसंख्येत वाढ झाली म्हणजे घनता सुद्धा वाढली असेलच. दर चौरस किलोमीटर मागे राहणाऱ्या लोकांची संख्या वाढली असेलच. किती वाढली बघा, 365. वाढ कितीने झाली आहे? 50ने. मग या पॉइंटला येऊन परीक्षेला अजून एक प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वाधिक घनतेचे जिल्हे कुठले कुठले आहे, कमी घनता असणारे कोणते जिल्हे आहे? हे सगळं काही आपण नेक्स्ट पार्टमध्ये एकाच वेळी नीट समजून घेणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रातलं लिंग गुणोत्तर बघूया. घनता बघितलीच आपण. लिंग गुणोत्तर म्हणजे काय? दर 1000 पुरुषांमागे असणारे स्त्रियांचे प्रमाण. म्हणजेच इथे जर बघितलं तर दर 1000 पुरुषांमागे 922 स्त्रिया होत्या 2001मध्ये. 2011मध्ये त्याच्यात वाढ झाली आहे की घट झाली आहे? बघा समोरील स्क्रीनवर 929 झाले आहे. 922 वरून कितीने वाढले लिंग गुणोत्तर? 7ने वाढले. म्हणजेच इथे लक्षात ठेवण्यासारखं हे आहे की 2001 ते 2011 या काळात महाराष्ट्राच्या लिंग गुणोत्तरात 7ने वाढ झालेली आहे. आणि नेक्स्ट पार्टमध्ये आपण सर्वाधिक आणि कमी लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे बघणार आहोत. तेव्हा आपण हे पण समजून घेणार आहोत की 2001च्या तुलनेत 2011मध्ये लिंग गुणोत्तरात कोणत्या जिल्ह्यात कितीने वाढ किंवा कितीने घट झाली आहे हे समजून घेणार आहोत नेक्स्ट पार्टमध्ये. हा समोरील प्रश्न MPSCला विचारण्यात आलेला. जनगणना 2001 आणि 2011 नुसार महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरात किती फरक आहे? हा प्रश्न MPSCने फायनल आन्सर कीमध्ये रद्द केलेला आहे, कारण 2001 आणि 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरातील फरक 7 आहे, जो पर्यायामध्ये दिलेला नाही. योग्य उत्तर लिंग गुणोत्तर 7ने वाढ झालेली आहे हे येईल. पण समजा परीक्षेला असा कधी प्रश्न विचारला गेलाच की महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर काय, तर 952. महाराष्ट्राचा जो शहरी भाग आहे, शहरी भागाचं लिंग गुणोत्तर काय? 903. फरक दिसत असेलच, ग्रामीणमधला 952 आणि शहरी भागातला 903. इथे प्रश्न कसा तयार होऊ शकतो ते बघा. तुम्हाला सिंपल असे एक विधान दिले जाईल, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर शहरी भागापेक्षा जास्त आहे. मग हे विधान तेव्हा बरोबर असेल. जास्त आहे की कमी आहे ही तुलना करता यावी म्हणून हे समोरील आकडे स्क्रीनवर दिलेले आहेत.
त्याच्यानंतर घेऊया महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर. 0 ते 6 वयोगटातील जे काही बालक बालिका आहेत त्यांचे लिंग गुणोत्तर. प्रत्येक 1000 बालकांमागे बालिकांची संख्या किती आहे, ते म्हणजेच 0 ते 6 वयोगटातील बाललिंग गुणोत्तर. मग 2001मध्ये हे लिंग गुणोत्तर किती होतं ते पाहूया. 913 होते आणि ते 2011च्या जनगणनेनुसार 894 इतके झाले. म्हणजेच 2001 ते 2011 या 10 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्रात 0 ते 6 वर्षाच्या वयोगटात जे बालक बालिका आहे त्यांच्या लिंग गुणोत्तरामध्ये 19नी घट झाली आहे. हा समोरील प्रश्न MPSC परीक्षेला विचारण्यात आलेला. जनगणना 2011 महाराष्ट्रातील 0 ते 6 वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर किती आहे? बरोबर उत्तर येईल 894. त्यानंतर मित्रांनो, सर्वाधिक बाललिंग गुणोत्तर कुठे असेल किंवा कमी बाललिंग गुणोत्तर कुठे असेल, कोणत्या जिल्ह्यात असेल, यासाठी नेक्स्ट पार्ट नक्की बघा. यानंतर बघूया महाराष्ट्राची साक्षरता. साक्षर कोणाला म्हणावे हा पहिला प्रश्न. 7 वर्षावरील व्यक्ती जी कोणतीही भाषा वाचू अथवा लिहू शकते त्यास साक्षर असे म्हणतात. मग साक्षरतेच्या आकडेवारीकडे जाऊया. 2001मध्ये महाराष्ट्राची साक्षरता किती होती? 76.88% होती. तर 2011मध्ये किती होती साक्षरता? 82.34%. म्हणजे इथे वाढ झाली आहे की घट आहे? वाढ झाली आहे असे दिसून येते. वाढ कितीने झाली? 5.45%ने. यावरतीच प्रश्न कसा विचारला गेला आहे ते बघूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर किती आहे? 82.34%. आपण इतक्यातच बघितले. आणि हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, महाराष्ट्रात पुरुष साक्षरता दर 88.38% होता आणि महिला साक्षरता दर 75.87% होता. त्यानंतर मित्रांनो, सर्वाधिक साक्षर जिल्हे कुठले, कमी साक्षर असणारे जिल्हे कुठले, इथे पण 2-3 नावं बघणं आवश्यक आहे. ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. पुढच्या कन्सेप्टकडे जाऊया. हे सगळं नोट्समध्ये लिहून घ्या. आता पुढचा मुद्दा शिकणार आहोत आपण नागरीकरण. शहर कशाला म्हणतात? तर बघा, असं कोणतेही क्षेत्र ज्याची लोकसंख्या ही 5000 पेक्षा जास्त आहे आणि असं कोणतेही क्षेत्र ज्याची घनता ही दर चौरस किलोमीटर 400 पेक्षा अधिक आहे आणि जिथे कृषी व्यवसाय सोडून इतर व्यवसायात एकूण लोकसंख्येच्या 75% लोकसंख्या गुंतलेली असावी, यालाच नागरीकरण असे बोलले जाते. मग ग्रामीण म्हणजे काय? जिथे लोकसंख्या ही 5000 पेक्षा कमी आहे, घनता ही 400 पेक्षा कमी आहे आणि जिथे काम करणाऱ्या लोकांचं 75% अधिक प्रमाण कृषी क्षेत्रात आहे. समजलं असेलच ग्रामीण आणि नागरीमधला फरक. हे इथे सांगण्यामागचं कारण हेच आहे की मित्रांनो, यावरती प्रश्न कसे विचारले जातात हे आपण पुढे बघणारच आहोत.
आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण जी जनगणनेनुसार लोकसंख्या बघितली यापैकी पुरुषांची लोकसंख्या 51% आहे आणि उरलेली 48% असेल ती स्त्रियांची असेल. लक्षात ठेवणे सोपे जाईल जर आपण फक्त पुरुषांची जरी टक्केवारी लक्षात ठेवली. पण हे तर झाले टक्क्यांमध्ये. मग जर संख्येत विचारलं तर तेव्हा 5 कोटी पुरुषांना द्यायचे, खाली स्त्रियांना 5 कोटी द्यायचे आणि इथे 82 करायचे, म्हणजेच 5 कोटी 82 लाख होतील आणि खाली स्त्रियांचे 82चे निम्मे 41 करायचे, म्हणजेच 5 कोटी 41 लाख येतील. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढच्या पॉईंटकडे येऊ. महाराष्ट्रामध्ये मग ग्रामीण भाग किती आहे? महाराष्ट्राचा जो ग्रामीण भाग असेल तो जास्त दिसणार आणि नागरी भाग कमी दिसेल. ग्रामीण आणि नागरी काय हे थोड्या वेळापूर्वी सांगून झाले. ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण 2011च्या जनगणनेनुसार 54.78% आहे, तर शहरी लोकसंख्या 45.23% आहे. यावरती प्रश्न कसा विचारला जातो ते बघूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात शहरी लोकसंख्येची टक्केवारी किती होती? 45.23 हे बरोबर उत्तर येईल. नंतरचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामध्ये SC आणि STचे प्रमाण किती आहे? SC म्हणजे अनुसूचित जाती 11.8% आहे आणि ST अनुसूचित जमाती जे आहेत 9.35%. समोरील स्क्रीनवरील प्रश्न बघा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येच्या तुलनेत आदिवासी लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? बरोबर उत्तर येईल 9.35%, पर्याय क्रमांक 3. एकदम पाठ होऊन जाईल अशा प्रकारे खूप इझी डेटा तयार करून सांगण्याचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा टॉपिक तुम्हाला समजून घेता आला की नाही आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता काही महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते इथेच क्लिअर करून घेऊया. दशलक्ष शहरे म्हणजे काय? महाराष्ट्रामध्ये दशलक्ष शहरे किती? दशलक्ष म्हणजे 10 लाख किंवा त्याहून अधिक लोकसंख्या असलेली एकूण शहरे. भारतामध्ये सांगायचं झालंच तर 2011च्या जनगणनेत एकूण 53 दशलक्ष शहरे नोंदवली गेली आहेत आणि 2001च्या जनगणनेनुसार एकूण 35 शहरे होते. कठीण आहे का इथे लक्षात ठेवणे? तर 35चे 2 आकडे उलटे करायचे, 53. पण लक्षात ठेवणे सोपे जाईल इथे तुम्हाला. मग महाराष्ट्रात अशी किती शहरे असतील? माहितीवरून असे सापडून येते की अशी 6 शहरे आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि वसई विरार. हा समोरील प्रश्न MPSC प्रिलिम्सला विचारण्यात आलेला आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील किती शहरांची लोकसंख्या 10 लाखांपेक्षा जास्त आहे? उत्तर येईल 53 दशलक्ष शहरे. नंतर काय बघणार आहोत आपण? लोकसंख्येचे वर्गीकरण. जी लोकसंख्या वयोगटात वर्गीकृत केली जाते त्यातील बालक जी 15 वर्षाखालील येतात. त्यानंतर काम करणाऱ्या वयोगटातील लोकसंख्या आणि ही लोकसंख्या असते 15 ते 64 दरम्यान.
आणि तिसरी असते ज्याला म्हणतात वृद्ध loksankhya, 65 आणि त्याहून अधिक वय असलेले. व्यवस्थित लिहून घ्या. आणि आजचा व्हिडिओचा शेवटचा पॉईंट हा पण नोट करून घ्या मित्रांनो. 2011च्या भारतीय जनगणनेसाठी सी चंद्रमौली हे भारताचे रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त होते. आणि भारताची जनगणना रिलेटेड हे पण लक्षात ठेवा, रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त कार्यालय भारत हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येते. रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त कार्यालयाची स्थापना 1949मध्ये झाली आणि तेव्हापासून ते जनगणना करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची जनगणना पार्ट 1मध्ये आपण आज इथेच थांबूयात. आणि जसं की मी थोड्या वेळापूर्वी बोलली, काही महत्त्वाची माहिती आपण पार्ट 2मध्ये घेणार आहोत. लवकरच पार्ट 2 सुद्धा अपलोड होईल, तेव्हा जाऊन नक्की बघा. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.